नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पीक विमा कंपन्यांकडून पीक विमा थेट वाटप, पहा संपूर्ण अपडेट. राज्यात पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी खरीप हंगामात राज्य सरकारकडून 25% अग्रिम मंजूर केला असून राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये खरीप हंगामात पावसाचा खंड यासह विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याबाबत प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत 24 जिल्ह्यातील सुमारे 52 लाख शेतकऱ्यांना सुमारे 2216 कोटी रुपये इतका अग्रिम पीक विमा 25% प्रमाणे मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, झालेल्या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री, दोन्हीही उपमुख्यमंत्री तसंच कृषी मंत्री व पीक विमा कंपन्यांचे मुख्य अधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी पीक विमा कंपन्यांकडून 25% पीक विमा वाटप करण्यात येईल अशी माहिती या बैठकीत देण्यात आलेली आहे. 25% प्रमाणे पीक विमा 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचं वाटप आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, ही जी काही वाटप आहे ती 2 मार्च 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही वाटप जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच 25% अग्रिम तुम्हाला 2 मार्च 2025 पासून वाटप होणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.